नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिकेकडे एक नजर टाकली तर तिथे चित्र थोडं बदललेलं आहे किंवा बरंच बदललेलं आहे हे आपल्या लक्षात येतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump हे पाकिस्तानी नेत्यांचं कौतुक करतायत. अमेरिकेच्या आर्मी डे सेलिब्रेशनमध्ये पाकिस्तानचे फील्ड मार्शल AsifMunir यांना पाहुणे म्हणून निमंत्रित करण्यात आलेलं आहे. अमेरिकेच्या सेंट्रल कमांडचे कमांडर MichaelKurilla यांनी पाकिस्तानची भलामण केलेली आहे आणि ही भलामण दहशतवादाच्या विरोधात पाकिस्तानने जो काही लढा दिला त्याच्या संदर्भात आहे. FBIचे डायरेक्टर KashPatel यांचा जर आपण अपवाद केला तर अवघी अमेरिकाच पाकिस्तानला घोड्यावर बसवण्यासाठी उतावीळ झालेली आहे. अमेरिकेला कधी नव्हे इतकी आज पाकिस्तानची गरज आहे आणि ही गरज इराणच्या विरोधात आहे. इराणच्या विरोधात अमेरिकेला पाकिस्तानच्या भूमीचा वापर करायचा आहे, म्हणून अमेरिकेचे पाकिस्तानवर जे प्रेम आहे त्या प्रेमाचे रंग गडद झालेले दिसत आहेत. जगात अमेरिकेचं जे स्थान आहे ते टिकवण्यासाठी वाटेल त्या थराला जाणं आणि काहीही करणं हा अमेरिकेचा स्थायी भाव आहे. या जगामध्ये अमेरिकेचा कोणताही मित्र नाही आहे, कोणताही शत्रू नाही आहे. अमेरिकेचं कोणावरही प्रेम नाही आहे, कोणावरही खुन्नसुद्धा नाही आहे. आपल्या फायद्यासाठी एखाद्या देशाला वापरायचं आणि वापरून झाल्यावर फेकून द्यायचं ही अमेरिकेची नीती आहे. आणि हीच नीती जेव्हा भारत वापरायला लागतो तेव्हा मात्र अमेरिकेचा तिळपापड व्हायला लागतो, अमेरिकेला त्रास व्हायला लागतो. अमेरिका आपल्या हितासाठी पाकिस्तानला कुरवाळू शकते, परंतु भारत जेव्हा आपल्या सोयीचे निर्णय घेतो तेव्हा अमेरिकेला ते अजिबात सहन होत नाही. अमेरिकेने रशियाला वाळीत टाकलं आहे म्हणून भारताने सुद्धा रशियाशी संबंध ठेवायचे नाहीत, रशियाकडून तेल विकत घ्यायचं नाही, रशियाकडून S-400 विकत घ्यायचं नाही, रशियाशी व्यापार करायचा नाही, रशियाशी कोणत्याही प्रकारे संबंध ठेवायचे नाहीत. ही अमेरिकेची भूमिका आहे आणि ही भूमिका भारत स्वीकारत नाही, म्हणून अमेरिकेने भारतावर डूख धरलेला आहे. अमेरिकेच्या पायामध्ये इराणचा काटा रुतलेला आहे आणि हा रुतलेला काटा काढण्यासाठी अमेरिकेच्या हालचाली सुरू आहेत. त्यासाठी अमेरिकेला पाकिस्तानची गरज आहे आणि त्यामुळे पाकिस्तानातील कवडी दमडीच्या नेत्यांची, लष्करशहांची जी किंमत आहे ती प्रचंड वाढलेली आहे, त्यांचे भाव वधारलेले आहेत. फील्ड मार्शल AsifMunir यांना अमेरिकेत बोलवून त्यांच्या आरत्या वळण्याचा कार्यक्रम अमेरिकेमध्ये होणार आहे. अमेरिकेच्या या धोरणामुळे पाकिस्तानच्या नेत्यांना, लष्करशहांना लक्षात आलेलं आहे की आपले AchheDin आलेले आहेत, आपले कमाईचे दिवस आलेले आहेत. त्यामुळे पाकिस्तानचे लष्करशहा, पाकिस्तानचे नेते प्रचंड खुश झालेले आहेत. असे AchheDin पाकिस्तानने याच्यापूर्वीसुद्धा पाहिलेले आहेत अफगाण युद्धाच्या काळामध्ये, ज्या काळामध्ये रशियन फौजा अफगाणिस्तानमध्ये तळ ठोकून बसलेल्या, रशियाची अफगाणिस्तानवर प्रचंड पकड होती आणि ही पकड ढिली करण्यासाठी अमेरिकेने पाकिस्तानचा वापर केला, तालिबानांचं सैन्य उभं केलं आणि पाकिस्तानचा वापर एखाद्या तळासारखा केला. या काळामध्ये पाकिस्तानचे जे नेते आहेत, लष्करशाह आहेत, त्यांची परदेशातील जी बँक अकाउंट आहेत ती तुडुंब भरली होती. पाकिस्तानच्या नेत्यांच्या खिशामध्ये अमेरिकेने पैशाच्या राशी ओतल्या होत्या. अमेरिकेचं पाकिस्तानवर हे जे प्रेम आहे ते नवीन अजिबात नाही आहे. पाकिस्तानच्या निर्मितीपासून हे प्रेम आहे. तेव्हापासून अमेरिकेचा कल पाकिस्तानकडे झुकलेला आहे. अमेरिकेच्या ट्विन टॉवरवर 9/11चा जो हल्ला झाला त्याच्यानंतर अमेरिकेने हे प्रेम आवर्त घेतलं आणि चेहऱ्यावर एक मुखवटा धारण केला की आम्ही तटस्थ आहोत, भारताशी सुद्धा आम्हाला संबंध ठेवायचे आहेत. परंतु ऑपरेशन सिंदूरनंतर अमेरिकेने चेहऱ्यावर ओढलेला हा जो मुखवटा होता तो टराटरा फाटला आणि अमेरिकेचा जो Pakistan प्रेमी विद्रूप चेहरा होता त्याचं दर्शन पुन्हा एकदा भारतीयांना झालं. भारतीय नेतृत्वाला मात्र अमेरिकेचा हा खरा चेहरा नेमका कसा आहे ते पूर्णपणे ठाऊक होतं. म्हणून अमेरिकेने अनेक वेळा आग्रह केल्यानंतर सुद्धा भारताने रशियाशी मैत्री संपवली नाही, रशियाशी संबंध पातळ केले नाहीत. उलट अमेरिकेने जेव्हा जेव्हा दबाव वाढवला तेव्हा भारताने रशियाचा हात अत्यंत घट्टपणे धरून ठेवला. शस्त्रास्त्रांसाठी भारत रशियावर अवलंबून आहे हे अमेरिकेला चांगलं ठाऊक आहे आणि हे अवलंबित्व अमेरिकेला प्रचंड खटकत आलेलं आहे. अमेरिकेचे राजकीय नेते असो किंवा अमेरिकेचे मुत्सद्दी यांनी वारंवार अशा प्रकारची सूचक विधानं केलेली आहेत की भारताने त्यांची जी गरज आहे शस्त्रास्त्रांची त्याच्यासाठी अमेरिकेकडे पाहावं, आम्ही ही गरज भागवायला तयार आहोत. पेंटेगॉनचे प्रेस सेक्रेटरी जॉन किर्बी यांचं काही काळापूर्वीचं विधान आहे की भारताने रशियावर शस्त्रांसाठी अवलंबून राहू नये असं आम्हाला वाटतं. याचा अर्थ त्यांना असं म्हणायचं आहे की भारताने शस्त्रांसाठी अमेरिकेवर अवलंबून राहावं, त्यांची गरज आम्ही भागवू शकतो. परंतु भारताला माहिती आहे की रशियाची जी मैत्री आहे ती रशियाने सिद्ध केलेली आहे. अनेक युद्धांमध्ये रशिया भारताच्या पाठी भक्कमपणे उभा राहिलेला आहे. परंतु अमेरिकेने एकतर युद्धाच्या काळामध्ये हात आकडता घेतलेला आहे किंवा भारताच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे अमेरिकेशी भारताची जी मैत्री आहे ती गाजराची पुंगी आहे याची जाण भारतीय नेतृत्वाला आहे. अमेरिका आणि पाकिस्तानच्या संबंधांचं मात्र तसं नाही आहे. अमेरिका आणि पाकिस्तानच्या संबंधाचं जर वर्णन करायचं झालं तर कल भी आज भी आज भी कल भी ही जाहिरात तुम्हाला आठवत असेल, त्या प्रकारचा हा मामला आहे. Pakistan आणि भारतामध्ये महत्त्वाचा फरक असा आहे की भारत अमेरिकेच्या तालावर नाचू शकत नाही, परंतु Pakistan अमेरिकेच्या तालावर नाचू शकतो. आपण डान्स बारमध्ये पाहिलं असेल, म्हणजे सिनेमाच्या पडद्यावर, की त्यांच्यावर पैसे उडवल्यावर त्या बारबाला तुमच्या बाजूला येतात आणि नाचायला लागतात. पाकिस्तानची परिस्थिती तशीच आहे. पाकिस्तानवर पैसा उधळला तर पाकिस्तानचे नेते काय, पाकिस्तानचे लष्करशहा काय तुमच्या बाजूला येतात आणि तुमच्या तालावर नाचायला लागतात. गेल्या काही दिवसातलं चित्र जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की अमेरिका आणि Pakistan यांच्या दरम्यान अचानक गोडवा वाढलेला आहे. Trump यांच्या Pakistan नीतीबद्दल बोलायचं झालं तर कभी खुशी कभी गम अशा प्रकारची परिस्थिती आहे. Trump कधी पाकिस्तानला जवळ घेतात, कुरवाळतात, तर कधी लाथा घालतात. राष्ट्राध्यक्ष म्हणून Trump यांची जी पहिली टर्म होती त्या पहिल्या टर्ममध्ये 2018 रोजी त्यांनी एक ट्विट केलं होतं आणि या ट्विटमध्ये Trump असं म्हणतात की अमेरिकेने पाकिस्तानला आत्तापर्यंत 33 अब्ज डॉलर्स दिले, परंतु पाकिस्तानकडून अमेरिकेच्या वाट्याला फक्त थापा आणि फसवणूक आली. तेच Trump आज पाकिस्तानच्या नेत्यांची भरभरून प्रशंसा करतायत, कौतुक करतायत.
म्हणजे Trump यांची नीती अशी आहे की पाकिस्तानची वरात कधी घोड्यावरून निघते तर कधी गाढवावरून. अमेरिकेचा 250वा आर्मी डे आणि राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांचा 79वा वाढदिवस एकाच दिवशी येत असल्यामुळे अमेरिकेमध्ये हे सेलिब्रेशन दणक्यात होणार आहे. या सेलिब्रेशनचं निमंत्रण पाकिस्तानचे फील्ड मार्शल AsifMunir यांना गेलेलं आहे. मुनीर या सेलिब्रेशनमध्ये सहभागी होणार आहेत. ऑपरेशन सिंदूरनंतर अमेरिकेचे राजकीय नेते, मुत्सद्दी आणि लष्करी अधिकारी भारत आणि पाकिस्तानला कसं एका तागडीमध्ये तोडण्याचा प्रयत्न करतायत, एका रांगेमध्ये उभं करण्याचा प्रयत्न करतायत, हे चित्र आपण वारंवार पाहिलेलं आहे. अमेरिकेच्या सेंट्रल कमांडचे कमांडर MichaelKurilla यांचं ताजं विधान आहे. ते असं म्हणतात की भारत आणि Pakistan या दोन्ही देशांशी आम्हाला संबंध हवे आहेत आणि हे संबंध ठेवताना हा किंवा तो असा विचार आम्ही करू शकत नाही. म्हणजे दोघांशी एकाच वेळी आम्हाला संबंध हवे आहेत. आणि हे विधान करताना कुरिला यांनी पाकिस्तानचं जे दहशतविरोधी लढ्यामध्ये योगदान आहे त्या योगदानाचं सुद्धा प्रचंड कौतुक केलेलं आहे. खरं तर पाकिस्तानचे अंतरंग, पाकिस्तानची सच्चाई अमेरिकेपेक्षा जास्त कोणाला ठाऊक असेल. अल कायदाचा म्होरक्या ज्याने अमेरिकेमध्ये 9/11 घडवलं त्याला पाकिस्तानी लष्कराने ॲबोटाबादमध्ये शरण दिली होती आणि अमेरिकेच्या लष्कराने ॲबोटाबादमध्ये या ओसामा बिन लादेनचा खात्मा केला. Pakistan आणि पाकिस्तानी नावाचा जो काटा आहे तो अमेरिकेच्या पायातसुद्धा सलतो आहे. काल FBIचे डायरेक्टर KashPatel यांनी एक्स अकाउंटवर एक पोस्ट केली होती आणि त्या पोस्टमध्ये एका हस्तांतरणाबद्दल माहिती दिली होती. हे हस्तांतरण होतं मोहम्मद शाहजेब या दहशतवाद्याचं. कॅनडामधून त्याला अमेरिकेमध्ये हस्तांतरित करण्यात आलं होतं. 7 ऑक्टोबर 2023 रोजी हमासने इस्रायलवर भीषण हल्ला केला होता. या हल्ल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त म्हणजे 7 ऑक्टोबर 2024 रोजी न्यूयॉर्कमध्ये तशाच प्रकारचा हल्ला करण्याचा कट इस्लामिक स्टेटने आखला होता आणि त्या कटामध्ये हा मोहम्मद शाहजेब सहभागी होता. हा कॅनडामध्ये जरी राहत असला तरी मूळचा पाकिस्तानी नागरिक आहे. जेव्हा FBIला त्याच्या कारवाईबद्दल कळलं तेव्हा सप्टेंबर 2024मध्ये कॅनेडियन अधिकाऱ्यांच्या मदतीने त्याला अटक करण्यात आली. तेव्हापासून तो कॅनडामध्येच होता आणि काल त्याला अमेरिकेमध्ये हस्तांतरित करण्यात आलं. म्हणजे जर अमेरिकेच्या FBIचे डायरेक्टर KashPatel यांना ठाऊक असेल की Pakistan आणि पाकिस्तानी नागरिक जगभरामध्ये काय करतायत, कशा प्रकारच्या दहशतवादी कारवायामध्ये ते गुंतलेले आहेत आणि दहशतवादाला त्यांचा कशा प्रकारे पाठिंबा आहे, तरीसुद्धा जर अमेरिका पाकिस्तानच्या पाठीशी ठामपणे उभे राहत असेल तर त्याला काय म्हणावं? हे KashPatel DonaldTrump यांचे अत्यंत निकटवर्ती आहेत, अत्यंत विश्वासू आहेत. त्यांना जे ठाऊक आहे ते DonaldTrump यांच्या त्यांनी कानात सांगितलं नसेल हे शक्यच नाही आहे. अमेरिकेने ओसामा बिन लादेन नावाचा भस्मासूर निर्माण केला आणि याच भस्मासुराने अमेरिकेमध्ये 9/11चा दहशतवादी हल्ला घडवला. त्याच्यानंतर अमेरिकेला थोडीशी जाग आली. अमेरिकेच्या लक्षात आलं की जो भस्मासूर आपण निर्माण केलेला आहे तोच भस्मासूर आपल्याला नष्टसुद्धा करू शकतो. आणि त्याच्यानंतर अमेरिकेने अल कायदाच्या विरोधात एक युद्ध सुरू केलं.
हे युद्ध संपलं, परंतु अल कायदा अजून संपलेलं नाही आहे. आणि त्या अल कायदाने काही काळापूर्वी भारताला काश्मीरच्या प्रश्नावरून धमकी दिली आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना, अमेरिकेच्या अन्य नेत्यांनासुद्धा या अल कायदाने धमकी दिलेली आहे. साब बिन अतेफ अल अवलाकी हे नाव तुम्ही ऐकलं असेल किंवा नसेल, हा मध्यपूर्वेतील अल कायदाचा नवा म्होरक्या आहे. म्हणजे अलीकडे काय होतं आहे की यांचे जुने म्होरके कुठेतरी मारले जातात, मग नव्या म्होरक्यांची नियुक्ती होते आणि नव्या म्होरक्याची नियुक्ती झाल्यानंतर सगळ्या जगाला ही नियुक्ती कळावी म्हणून हे नवीन म्होरके टीव्हीवरून त्यांचा एक व्हिडिओ प्रसारित करतात. असाच एक व्हिडिओ या अवलाकीने प्रसारित केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये याने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump, अमेरिकेचे सगळ्यात मोठे उद्योगपती इलॉन मस्क, अमेरिकेचे उपराष्ट्रपती JD Vance यांच्यासह अनेक नेत्यांना धमकी दिलेली आहे. गाझामध्ये इस्रायलचे सातत्याने हल्ले सुरू आहेत. वारंवार जगाने आवाहन केल्यानंतर सुद्धा हे हल्ले थांबलेले नाही आहेत. या हल्ल्यांना अमेरिकेचं समर्थन आहे म्हणून या अवलाकीने अमेरिकेच्या नेत्यांना धमकी दिलेली आहे. परंतु ही धमकी फक्त अमेरिकेच्या नेत्यांना नाही आहे, अमेरिकेच्या जनतेला सुद्धा त्यांनी धमकी दिलेली आहे. अमेरिकेमध्ये जे मुसलमान आहेत त्यांनी गैरमुस्लिमांच्या विरोधात जिहाद छेडावा आणि या सगळ्या गैरमुस्लिमांना ठार करावं असं आवाहन या अवलाकीने केलेलं आहे. राष्ट्राध्यक्ष Trump यांनी लष्करी तोयबाशी संबंधित दोन दहशतवाद्यांची नियुक्ती व्हाईट हाऊसच्या सल्लागार मंडळामध्ये केली होती. इस्माईल रोयार आणि शेख हमजा युसुफ ही या दोन दहशतवाद्यांची नावं आहेत. म्हणजे ज्यांना जगाने दहशतवादी ठरवलं त्यांना DonaldTrump यांनी सल्लागार बनवून टाकलं. म्हणजे दहशतवाद्यांना कुरवाळण्याचाच हा प्रकार होता, परंतु दहशतवाद्यांना कुरवाळून दहशतवादाचा धोका संपलेला नाही आहे हे आता DonaldTrump यांना अल कायदाच्या ताज्या धमकीनंतर लक्षात आलं असेल. अमेरिकेला ठाऊक आहे की अल कायदाचा धोका संपलेला नाही आहे. अमेरिकेला हेही ठाऊक आहे की जागतिक दहशतवादाचं केंद्रस्थान हे Pakistan च आहे. तरीसुद्धा अमेरिकेचे नेते पाकिस्तानी नेत्यांच्या गळ्यात गळे घालतायत, पाकिस्तानी लष्करशहांना कुरवाळण्याचा कार्यक्रम करतायत. फील्ड मार्शल AsifMunir यांना अमेरिकेत येण्याचं निमंत्रण देत आहेत, त्यांच्या आरत्या ओवाळतायत. हे अशासाठी घडतं आहे कारण अमेरिकेला माहिती आहे की Pakistan च्या गळ्यामध्ये आपला पट्टा आहे आणि आपण ज्याला छू म्हणू त्याच्यावर Pakistan भुंकणार आहे. Pakistan चा आपल्याला वापर करायचा आहे हे अमेरिकेला माहिती आहे आणि म्हणूनच अमेरिकेचे नेते Pakistan ला कुरवाळण्याचा प्रयत्न करतायत. काही महत्त्वाच्या जागतिक घडामोडींकडे नजर टाकली तर आपल्या लक्षात येऊ शकेल की अमेरिका Pakistan ला कुरवाळण्याचं काम का करतोय. अमेरिकेने 11 जून रोजी एक ॲडवायझरी जारी केली, म्हणजे अमेरिकेच्या स्टेट डिपार्टमेंटने ही ॲडवायझरी जारी केली आणि मध्यपूर्वेमध्ये जे अमेरिकी नागरिक आहेत त्यांना देशात परतण्याची सूचना केली. हे का करण्यात आलं? अमेरिका आणि इराणमध्ये ज्या वाटाघाटी सुरू होत्या त्या वाटाघाटी फसलेल्या आहेत, अपयशी ठरलेल्या आहेत, फिसकटलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती आहे की इस्रायल कधीही इराणवर हल्ला करू शकतो. मध्यपूर्वेतील देश अमेरिकी नागरिकांसाठी धोकादायक बनलेले आहेत.
आणि इराणकडे कोणत्याही परिस्थितीमध्ये अण्वस्त्र असू नयेत अशा प्रकारची विधानं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड Trump यांनी केलेली आहेत. इस्रायल कोणत्याही क्षणी इराणमध्ये ज्या आण्विक आस्थापना आहेत त्यांना लक्ष्य करू शकतो, त्यांच्यावर हल्ला करू शकतो, हे डोनाल्ड Trump यांना माहिती आहे. कारण इस्रायल जेव्हा केव्हा अशा प्रकारची लष्करी कारवाई करतो त्या लष्करी कारवाईला अमेरिकेचं समर्थन असतं, अमेरिकेचा पाठिंबा असतो. अमेरिका पूर्णपणे इस्रायलच्या पाठीशी ठामपणे उभी असते. त्याच्यामुळे अशा प्रकारे हल्ला होऊ शकतो हे Trump यांना माहीत असल्यामुळे तिथून अमेरिकी नागरिकांना बाहेर पडण्यासाठी अमेरिकेने हे आवाहन केलेलं आहे. बरं, असं काही होईल याची कुणकुण इराणला सुद्धा लागलेली आहे. इराणचे संरक्षण मंत्री अजीज नसीरजादे यांनी स्पष्टपणे अमेरिकेला, इस्रायलला इशारा दिलेला आहे, जर आमच्यावर हल्ला झाला तर आम्हीसुद्धा तशा प्रकारे चोख प्रत्युत्तर देऊ. काही काळापूर्वी इराणच्या एका मंत्र्याने असं जाहीर केलं होतं की इस्रायलच्या आण्विक आस्थापना नेमक्या कुठे कुठे आहेत याची पक्की माहिती आम्हाला मिळालेली आहे आणि जर आमच्यावर हल्ला झाला तर आम्हीसुद्धा इस्रायलच्या आण्विक आस्थापनांवर तसाच हल्ला करू. अमेरिकेने किंवा अमेरिकेच्या इशाऱ्यावरून जगामध्ये जेव्हा जेव्हा युद्ध छेडलं गेलं ते युद्ध छेडण्याचं एकमेव कारण होतं की जगामध्ये जे नैसर्गिक साधनसामग्रीचे साठे आहेत त्याचा कब्जा घेणं. आता रशियाकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात तेल आहे, रशिया अमेरिकेला भीक घालत नाही. इराणकडे तेलसुद्धा आहे, इराणकडे गॅससुद्धा आहे, इराणसुद्धा अमेरिकेला भीक घालत नाही. आणि जोपर्यंत इराणमध्ये आयतुल्ला खामेनी याचा प्रभाव आहे तोपर्यंत इराणमध्ये अमेरिकेला शिरकाव करणं अशक्य आहे. त्यामुळे इराणचा काटा ढिला करण्याचा निर्णय अमेरिकेने घेतलेला आहे. हा निर्णय इस्रायलच्या माध्यमातून पूर्ण केला जाणार आहे. त्यामुळे युद्ध आता निश्चित आहे आणि अशा प्रकारचं जर युद्ध झालं तर पाकिस्तानचा वापर करण्याची मुभा मिळावी, पाकिस्तानचे हवाई तळ वापरायला मिळावेत, पाकिस्तानचं जमल्यास लष्कर वापरायला मिळावं म्हणून अमेरिका पाकिस्तानला कुरवाळण्याचा प्रयत्न करत आहे. इराण आणि पाकिस्तानच्या सीमा एकमेकांना भिडलेल्या आहेत, त्याच्यामुळे Pakistan हा अमेरिकेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. अमेरिकेला जर पाकिस्तानला वापरायचं आहे तर आपला वापर होऊ देण्यास पाकिस्तानच्या नेत्यांची सुद्धा ना नाही आहे. पाकिस्तानचा अमेरिकेला तळ म्हणून वापर करता येईल म्हणून पाकिस्तानी नेत्यांना कुरवाळण्याचा कार्यक्रम अमेरिकेने सुरू केलेला आहे. पाकिस्तानी नेत्यांची आणि पाकिस्तानी लष्करशहांची नीतीच आहे, पैसा फेको और तमाशा देखो. जर अमेरिका डॉलर फेकायला तयार आहे तर Pakistan त्याच्यासाठी काही करायला तयार आहे, तो आपल्या धर्मबांधवांना संपवायला सुद्धा तयार आहे आणि त्याच्यामुळे हे युद्ध होणार हे निश्चित आहे. आणि म्हणूनच पाकिस्तानला कुरवाळण्याचा कार्यक्रम अमेरिकेने सुरू केलेला आहे. आणि पाकिस्तानला कुरवाळत असताना जर भारत थोडासा नाराज होत असेल तर अमेरिकेची त्यालाही तयारी आहे, नंतर भारताला समजावता येईल अशी बहुधा अमेरिकेची नीती आहे. अशा प्रकारचा हा सगळा घटनाक्रम आहे. पुढे काय होतं आहे याच्यावर आपण लक्ष ठेवून आहोत. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.